मित्रांनो, Good morning.
हिरवीगार. Good आफ्टरनून झाले साहेब.
आजची सकाळ आहे आमची. आज आमच्या गावाकडे आलेलो आहोत आम्ही. आमचे मित्र दिनेश मोरे मागं बसलेले आहेत, आमचे सहकारी नामदेवराव.
नमस्कार मित्रांनो.
तर आज आम्ही आलेलो आहोत एका स्पेशल ठिकाणी. तर मग आता आमचे मित्र सांगतायत तुम्हाला दिनेश मोरे की आपण आता कुठं चाललोय आणि कशासाठी चाललोय.
नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललोय, आज संडेची सुट्टी आहे आणि थोडंसं शेतामध्ये द्राक्षे वगैरे खाण्याची खूप इच्छा होती. बाजारात तर आपण दररोज खातोय, पण शेतात जाऊन खाण्याची, बागेत जाऊन खाण्याची मजाच वेगळी आहे. त्यामुळे आम्ही ते फिलिंग स्वतः अनुभवण्यासाठी आमचे मित्र नामदेव, छंदी मित्र आमचे तानाजी साहेब आणि काही कलावंत <laughs> मित्रमंडळी आम्हाला भेटली रस्त्यामध्ये, त्यांच्याशी गाठ भेट करून आम्ही आता थोडंसं जातोय.
<laughs>
आता 10 मिनिटामध्ये आम्ही पोहोचतोय. 10 मिनिटानंतर पोहोचल्यानंतर आम्ही तिथे गेल्यानंतर आम्ही तिथलं लोकेशन वगैरे, तिथली आजा मजा काय करायला आम्ही ते आम्ही तुम्हाला दाखवू. आता सध्या आम्ही चिकर्डे या गावापाशी आलोय. साधारण आमचं लोकेशन अजून आणखी 3-4 किलोमीटर राहिलेलं आहे. तर आता नामदेव आमचे बोलतील काय दोन शब्द, त्यांना काय वाटतं आमच्याबरोबर असं मस्त गावी फिरण्यात.
चला. तर आज काय आपल्याबरोबर मॅडम नाही आहेत, तर आम्हीच हा ब्लॉग घेतोय, तर तुम्ही नक्की पहा.
नमस्कार मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही <clears throat> आमचे मित्र
दिनेश मोरे.
दिनेश मोरे साहेब आणि अत्यंत काय म्हणतात त्याला, छंद जोपासणारे मित्र तानाजी साहेब यांच्यासोबत दिनेश साहेबाच्या गावी म्हणजे चिकर्डेच्या जवळपास असणारं गाव आणि नारी, तर त्या गावामध्ये चाललेलो आहेत आम्ही त्यांच्या शेतातील द्राक्षेचा आनंद घेण्यासाठी.
नारी नारी म्हणून टाका.
आणि जसं साहेब बोलले तसं की बाजारात तर आपण कितीतरी वेळा खातो, पण त्यापेक्षा डायरेक्ट शेतातील द्राक्षाची आनंद आस्वाद वेगळाच असतो. तर तो अनुभवण्यासाठी आम्ही आता जातोय थोड्या वेळात. तर
गावाकडे सध्या उन्हाची परिस्थिती थोडीशी वाढत आहे. मला वाटतं पाण्याची यावर्षी
आणि दिनेश साहेबांना या आठवडा सुट्टीचा सुंदर असा प्लॅन केल्याबद्दल मनापासून म्हणजे एवढा आनंद साजरा झालेला आहे की म्हणजे तो शब्दात व्यक्त करण्याच्या पलीकडे आहे. तर यापुढील मनोगत आपले दिनेश साहेब तुम्हाला थोडक्यात व्यक्त करतील आणि ब्लॉग.
चला चला.
चला नमस्कार मित्रांनो, आता आम्ही पोहोचतोय 10 मिनिटामध्ये आमच्या लोकेशनला. पाहू शकता, ग्रामीण भागामध्ये अतिशय धावपळ कमी असली तरी जीवन हे खूप सुखदायक असतं. आपण पैसा पैसा करतो आणि खूप पैशाच्या पाठीमागं धावपळ धावपळ धावपळ, पण खरं सुख हे ग्रामीण भागातच आहे, आपल्या गावीच आहे.
बघा कशी लोक मस्त.
प्रेमळ माणसं, हे जनावरं बघा कशी मुक्त फिरताना पाहताय, हिरवीगार झाडं.
शहरीकरणामध्ये जो काय आत्ता सध्या आजार वगैरे जे येत आहेत ते खूप भविष्याच्या दृष्टीने खूप घातक आहे. पाहू शकता तुम्ही, यावर्षी थोडासा पाऊस कमी असल्यामुळं हिरवीगार झाडं दिसत नाहीयेत, पण वातावरण अतिशय स्वच्छ आहे. पाहू शकता तुम्ही बघा,
निखळ स्वच्छ,
निखळ असं ऊन पडलंय.
पण जरा झाडी आहे त्यामुळे जरा बरं वाटतंय, डोळ्याला जरा शांती वाटते, मस्त वाटतंय जरा. तर चला आपण जाणार आहोत द्राक्षाच्या बागेमध्ये. तर नक्की पहा कशी आहे द्राक्षाची बाग.
चला ठीक आहे, आपण थोड्याच वेळात पोहोचतोय.
चला.
आता आम्ही पोहोचलेलो आहे.
तर आम्ही आता जस्ट पोचत आहोत नारीवाडीमध्ये. तर चला, काय मग कसं वाटतंय?
एकदम मस्त.
असं मोकळं मोकळं झाल्यासारखं वाटतंय.
हा ना?
भले रस्त्याला खड्डे जास्त असतील चालतील, पण आयुष्याला खड्डे नाही पडले पाहिजे.
तो कसले द्राक्ष आहेत बघा पिकलेले, मस्त लाल.
आणि आलो आले काय पाहुणे चुकत नाही कुठं.
रस्ता दिसला नाही काय किंवा नाव मेवण्याचा नाही मला म्हणते त्यांनी यायला लागले ते. मग म्हणलं बरं बरं. मग मी ह्याचा माल नक्की नव्हता. म्हणलं आता मी लोकांच्या जायचे.
त्याला म्हणतात मला एक नंबर
काय करतोय नामदेव?
हे पहा द्राक्षी साहेब,
हा हा, एकच नंबर. कुठून तोडले?
हे झाडाचे आपले.
लिंबाच्या
काय म्हणता काय माहिती.
हो, बस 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 बस.
तिथला सांगितलं होता, माझा तर काही नंबरच नाही.
मित्रांनो हे बघा, आज चाललेली आमच्या शेतामध्ये मस्तपैकी द्राक्ष पार्टी. सगळेजण द्राक्ष खातात बसून आहे बघा, मस्त गडच घेऊन हातामध्ये, यावरती बाग बागेत बसलेलो आहे आम्ही, खातोय द्राक्ष. या सगळे द्राक्ष खायला मस्त.
त्यांच्या ब्लॉकला लाईक करा.
दिसतंय कुठला पण पण नाही चांगलं.
गोड हे द्राक्ष कशी लागतात नामदेव? कसं लाल
नाद खोळा,
गोड आहे तिला.
पूर्ण साखर उतरली जात.
मस्त.
हे बघा द्राक्षाची काढणी चालू आहे.
काय रे, ट्रॅक्टर येते का तुला? ए दाद्या.
चावी नाही होती. नाही ना.
होय, ये की ब्लॉगमध्ये. हो, काय करता गोडी?
तर हे आमच्यामधले जे खराब खराब द्राक्ष आहेत आपण पाहू शकता. आपण काढू शकतो.
खराब नाही, एक नंबर द्राक्ष आहेत.
हे चांगले द्राक्ष आहेत.
खाताय? आज ह्यांना लावलेलं का मला द्राक्ष काढायला. हे बघा, हे आलेले आहेत खास पुण्याहून द्राक्ष काढण्यासाठी.
ब्लॉकमध्ये तुमच्या द्राक्ष कामगार म्हणून नोंद होईल आमची. हे राव, ह्याला कात्रीच लागते.
तुटत नाही.
नाही नाही, कात्री पाहिजे ती.
ह्याला व्हिडिओ लय भारी येतात काढायला ते मग.
तर मामाला व्हिडिओ काय करायचा?
त्याचे व्हिडिओ लय डेंजर आहेत.
पहा, सगळीकडे द्राक्षेच द्राक्षे. जे हे लालसर झालेले असतात ते जास्त गोड असतात. मित्रांनो, हे पहा, मी आहे आज आता द्राक्षाच्या बागेत. आमचे मित्र आणि हा छोटू, हा काय ह्याला बोल म्हटलं पण हा काय बोलत नाही आहे. पलीकडे आहेत आमचे नामदेव महाराज, पण नामदेव महाराज खूप व्यस्त आहेत द्राक्ष खाण्यामध्ये. त्यांना द्राक्षाची बरीचशी माहिती आहे, तर ते असे लाल लाल बघून मस्तपैकी द्राक्ष खात आहेत. हा बघा आमचा छोटू मित्र, पण हा पळून जाते बोल म्हणलं की. तर आज आलेलो होतो आम्ही आमच्या मोरे साहेबांच्या बागेमध्ये. तर बघा, मस्तपैकी अशी छानशी बाग आहे, हिरवीगार, खूप मस्त असे एक नंबर एक्सपोर्ट क्वालिटीचे द्राक्षे आहेत, जे आपल्याला सिटीमध्ये खायला मिळत नाहीत. तिकडे जी क्वालिटी येते ते लो क्वालिटी येते. तर अशी नॅचरल आणि ऑर्गॅनिक जे ग्रेप्स आहेत की द्राक्षे आहेत ते आपण आपल्या बागेमध्येच खायला मिळतात. तर आम्ही आज खास आलेलो आहोत त्यांच्या बागेमध्ये. तर तुम्ही पाहू शकता बघा कसले खतरनाक द्राक्ष आहेत, एक नंबर. मी तर पहिल्यांदाच अशी द्राक्षाच्या बागेमध्ये येऊन द्राक्ष खात आहे. याच्या आधी मी कधीही अशी द्राक्षाची बाग पाहिली नाही किंवा प्रत्यक्ष पण लांबून पाहिलेली, पण आज प्रत्यक्ष बागेत येऊन द्राक्ष खाण्याचा आनंद आणि द्राक्ष कसे असतात, त्याची काढणी काय असते, कशी काढतात, कशी कात्रीने कापतात, त्याचं पॅकिंग कसं होतं, ही सगळी माहिती आज घेतलेली आहे आणि बऱ्यापैकी तुम्हाला माहिती देण्याचा आणि बाग दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही कधी तुम्हाला तुमच्या जवळपास कोणी असेल किंवा <clears throat> कुठं तुम्हाला जर वेळ मिळाला किंवा कुठं जर तुम्हाला जायची संधी आली तर तुम्ही अवश्य भेट द्या द्राक्षाच्या बागेला, कारण हा जो आनंद असतो हा आनंद इतर कशात नसतो. तर ते प्रत्यक्ष अनुभवण्यात तुम्हाला येऊन जाईल. का रे, काढतो का? तुला येतात काढता? तुमची द्राक्षाची बाग लई गोड आहे. हां हा ना.
शाळेत जातो का नाही तू? जातो. कितवीला आहे? चौथीला. अच्छा, मग आज काय रविवार म्हणून बागेत आलाय? अच्छा.
जाताना तिकडून जावं. त्यांना मला उगाच तिथे ठेवा बांधून जाता जाता.
घरी तिकडे. हा, इकडे उभं आणायला आपट नको.
हां, उगाच इकडं आणण्यापेक्षा बांधून ठेवा म्हणलं तिथं.
कुठं?
हा या रस्त्याला ना.
तिखट वगैरे इकडूनच असते ना, बनवून ठेवलंय.
हम्म, हम्म, हम्म.
हा पूर्ण मनुका होणार पूर्ण.
म्हणून कोणा ते पुढे
बघा, हे मनुका होण्याच्या स्थितीमध्ये आहे.
हे बघा.
ऊन लई झाले सगळे.
त्या दोघांचं ब्लॉक घ्या.
त्या दोघांचा ब्लॉक घ्या परत हो.
पाहू शकता, हे इतक्या कमी वयात ट्रॅक्टर चालवतोय, त्याला लायसन आहे का विचारा.
ए हे बघा, एवढा कमी वेळात ट्रॅक्टर तू बसून दाखव फक्त.
चल ना ट्रॅक्टर एकदा स्टार्टर मारून आला. चल एक पुढं आण फक्त.
हा,
बघा, पाहू शकता, शेतकऱ्याच्या मुलाला शिकवायला लागत नाही, पाण्यात टाकलं की पोहायला शकतात.
शिकवायला लागत नाही.
त्या म्हणीप्रमाणे एवढ्या कमी वयात शेतकऱ्याची सर्व शेती अवजारं साधनं चालवायला.
थांब थांब. हे बघा, हा जो आहे द्राक्षाच्या बागेत काम करत आहे आणि बघा किती छोटा आहे. मला वाटतं चौथीला का पाचवीला बघा ट्रॅक्टर चालवतोय. एकच नंबर. थांब रे, माझ्या अंगावर घालशील. <laughs> बघा मस्त पैकी एकच नंबर. मला येईल का रे ट्रॅक्टर? होय, मला येईल का चालवायला?
चालवा की तुम्ही. चालवा बघा.
चालू का? चालतंय, चालू ना. चला आता त्यांनी बघा मला सांगितलेलं आहे, मी पण बघतो ट्रायल मारतो ट्रॅक्टरची, येते का मला द्राक्षाच्या बागेमध्ये ट्रायल मारायला ट्रॅक्टरची. चला तर मस्त. बापरे. मामा काय करताय?
द्राक्षे.
द्राक्षे पॅकिंग करताय? बर. आणि बघा ताई या द्राक्षे कट करतायत, पॅकिंग चालू आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं द्राक्षाची बाग, किती मस्त बाग आहे. तुम्हालाही आवडली तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा की कशी वाटली तुम्हाला द्राक्षाची बाग. आणि यापेक्षाही झिंगाट व्हिडिओ जो आहे तो उद्याच्या भागामध्ये येणार आहे, म्हणजे दुसऱ्या भागामध्ये. तर उद्याचाही व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि हाही व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. Thank you. तर चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.